बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. काका पुतणा आज पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीच्या निमित्तानं शरद पवार आणि Ajit Pawar शेजारी बसणार आहेत. कार्यक्रमाची तयारी पूर्ण झाल्याची माहिती आहे. मंचावर नेमप्लेट लावण्यात आले, त्यामुळे यावेळी शरद पवारांच्या शेजारी अजित पवारांची खुर्ची आहे. यापूर्वी देखील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या एका बैठकीवेळी अशाच रचना करण्यात आली होती. मात्र ऐनवेळी अजित पवारांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांना शरद पवारांच्या शेजारी बसवलं होतं. त्यामुळे एकंदरीतच आता आज पुन्हा एकदा शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र दिसून येणार आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या होत्या. यावरती दोन्ही गटाकडून स्पष्टीकरण देखील देण्यात आलं होतं. मात्र आता या दोघांच्या भेटीगाठी वाढतायत, बैठकांचं सत्र वाढतंय, त्यामुळे हे दोघं एकत्र येण्यासंदर्भात या दोघांमध्ये काही चर्चा होतीये का अशी कुजबूज आता या दोन्ही गटामधून ऐकू येऊ लागली आहे. काका पुतणा आज पुन्हा एकदा एकत्र दिसून येणारे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीच्या निमित्तानं शरद पवार आणि Ajit Pawar शेजारी बसणार आहेत. कार्यक्रमाची तयारी पूर्ण झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. ही दृश्य देखील समोर आली आहेत. मंचावर नेमप्लेट देखील लावण्यात आलेले आहेत. यावेळी शरद पवारांच्या शेजारी अजित पवारांची खुर्ची आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आज पुन्हा एकदा शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र पाहायला मिळणार आहे का, अधिक अपडेट?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ए आय तंत्रज्ञानाच्या आधारित जे ते एक चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या चर्चासत्रामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष असणारे शरद पवार आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे दोघं पुन्हा एकदा जे आहेत ते एकत्र येणार आहेत आणि या सगळ्या कार्यक्रमाची तयारी देखील पूर्ण झालेली आहे. आपण हे दृश्य पाहतोय, याच ठिकाणी हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो पार पडणार आहे आणि याच मंचावरती जी आहे ती आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपण ही आसन व्यवस्था पाहतोय, जी मध्ये मोठी खुर्ची ठेवलेली पाहायला मिळते, ती खुर्ची शरद पवारांच्या नावाची आहे, तिथं शरद पवार बसणार आहेत आणि अगदी शेजारची खुर्ची जी आहे ती अजित पवारांची ठेवण्यात आलेली आहे आणि या सगळ्या कार्यक्रमाला जे आहे ते दोघं काका पुतणे जे आहेत ते शेजारी शेजारी बसलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर या सगळ्या कार्यक्रमाला जे आहेत ते बाळासाहेब पाटील असतील, इंद्रजित मोहिते असतील, जय जयप्रकाश दानगावकर असतील, माणिकराव कोकाटे असतील, दिलीप वळसे पाटील हे सगळेजण जे आहेत ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि आपण जर पाहिलं तर ही मोठी खुर्ची जी दिसते तिथे शरद पवार बसतील, तर शेजारच्याच खुर्चीवरती जे आहेत ते अजित पवारांचे आसन जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे आणि जवळपास साडे दहा वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण कार्यक्रम सुरू होणार आहे आणि यासाठी सगळेजण नेते जे आहेत ते आता येताना पाहायला मिळतील. अगदी राजेश टोपे देखील या कार्यक्रमाला जे आहे ते उपस्थित राहणार आहेत. आणि आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हे काका पुतणे जे आहेत ते शेजारी शेजारी बसलेले आपल्याला पाहायला मिळतील, कारण का वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट वरती अध्यक्ष म्हणून शरद पवार आहेत आणि शरद पवारांची ही मोठी खुर्ची जी आहे ती आपण सध्या दृश्यांमध्ये पाहतोय आणि त्याच्या शेजारी अगदी खुर्ची जी आहे ती दुसरी खुर्ची अजित पवारांची ठेवण्यात आलेली आहे. आणि अजित पवारांनी यापूर्वी देखील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये अशाच प्रकारचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यावेळी शेजारी शेजारी बसण्याची संधी जी आहे ती त्यावेळेस होती, परंतु अजित पवारांनी जाणून बुजून लवकर येऊन जी आहे ती नामप्लेट बदललेली होती आणि बाबासाहेब पाटील जे की सहकार मंत्री आहेत त्यांना शरद पवारांच्या शेजारी पाठ बसवलेलं होतं आणि स्वतः दुसरीकडे बसलेले होते. त्यामुळे आता आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे दोघेही जण पुन्हा एकत्र येत आहेत आणि या पुन्हा एकत्र येत असताना या दोघांना देखील पुन्हा शेजारी बसण्याची संधी मिळते आणि आता ही संधी Ajit Pawar घेत आहेत का आणि जर का शेजारी शेजारी बसले तर दोघांमध्ये काय संवाद होतोय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
निश्चित. रोहन, जसं आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं शरद पवार, Ajit Pawar हे एकत्र पाहायला मिळत आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना जोर धरू लागलेला आहे आणि यातच आता पुन्हा एकदा आज हे काका पुतणे एकत्र येणार आहे. या दोघांमध्ये काही वैयक्तिक चर्चा होण्याची काही शक्यता आहे का? या सगळ्या वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या बैठकीनंतर त्या दोघांमध्ये काही चर्चा होण्याची शक्यता आहे का?
अगदी बरोबर आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून एकत्र तर येत होते, परंतु संवाद होत नव्हता. त्यानंतर काही वेळा एकत्र पुन्हा आपल्याला पाहायला मिळाले आणि चौघांमध्ये संवाद देखील झालेला पाहायला मिळाला. अगदी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मागील दोन कार्यक्रमामध्ये हे दोघे जण एकत्र आलेले होते आणि काही प्रमाणामध्ये संवाद देखील झालेला पाहायला मिळत होता. साखर संकुल या ठिकाणी देखील इन्स्टिट्यूटची बैठक जी आहे ती काही दिवसांपूर्वी पार पडलेली होती. या बैठकीवेळी देखील दोघेही शेजारी शेजारी बसल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळालं होतं. खरं तर दोन्ही राष्ट्रवादी वेगळ्या झाल्यानंतर जवळपास लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक होऊन गेली, तरी देखील काही कार्यक्रमांमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र असलेले पाहायला मिळाले, परंतु संवाद जो आहे तो दोघांमध्ये कुठल्याही प्रकारचा झाला नव्हता. परंतु विधानसभेच्या निवडणुकीनंतर जेव्हा जेव्हा हे दोघे जण एकत्र पाहायला मिळाले त्यानंतर दोघांमधला ताणतणाव जो आहे तो कुठेतरी कमी पाहायला मिळाला आणि दोघांमध्ये संवाद होताना पाहायला मिळाला. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण होतं की जर का दोघं काका पुतणे जर का संवाद होत असेल, बोलत असतील तर निश्चितचपणाने दोघांनी एकत्र आलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका जी आहे ती अनेकांनी घेतलेली पाहायला मिळाली.
निश्चित
अगदी शरद पवारांच्या आमदारांनी देखील तशा प्रकारची भूमिका जी आहे ती बोलून दाखवली. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी म्हणजे उद्या वर्धापन दिन दोन्ही राष्ट्रवादींचा होतोय आणि वर्धापन दिनाच्या पूर्वी जे आहे ते दोघं जण एकमेकांना भेटतायत, त्यामुळे या दोघांमध्ये नेमका काय संवाद होतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी निश्चित. त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.